नमस्कार आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज तक्रारीनंतर आता तुम्ही पोलिसांची भेट घेतली महानगरपालिकेला मी एक महिन्यापूर्वी पाच सप्टेंबर रोजी याच्यावर कारवाईची डेट लावली होती नोटीस काढली होती परंतु गणेश उत्सवाचा काळ होता ईदचा काळ होता त्यामुळे त्या विनंतीवरती महापालिकेच्या आणि पोलिसांच्या विनंतीवरती कारवाई आज ठेवण्यात आली होती आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो की कारवाई पूर्णत्वाकडे नेल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आमचे सन्माननीय ज्येष्ठ मंत्री मंगलप्रभात रोडा आणि मी आता पोलीस उपायुक्तांची भेट घेतली सह आयुक्त प्रशासन लॉ अँड ऑर्डर यांच्याशी चर्चा केली त्यांनी देखील आश्वस्त केलं आहे की यामध्ये ज्या माणसांनी या ठिकाणी मॉप जमा केले ज्यामध्ये ज्या मस्जिदीचं लेटर हेड वापरलं गेलं त्या लेटर रेडवर असलेली नावं सेक्रेटरी प्रेसिडेंट यांना लोकांना भडकवणं दंगल घडवणं मॉप एकत्र करणं या गुन्ह्याखाली अटक केली जाईल ज्यांनी शासकीय वाहनावरती दगडफेक केली त्यांना देखील अटक केली जाईल आणि त्यांनी ज्या पद्धतीमध्ये एफ आय आरमध्ये नोंद केली होती पन्नास ते शंभर ते दीडशे लोक होते परंतु ते बदलून किमान हजारहून अधिक लोक या मस्जिदीच्या वाचवण्यासाठी आले होते हे आतले होते बाहेरचे होते आता शोध पोलीस कॅमेऱ्याच्या माध्यमातून घेत आहेत पण निश्चितपणे ही जर अटक आजच्या चोवीस तासात नाही झाली तर उद्या स्वतः मंगलप्रभात लोढा आणि आम्ही या पोलीस स्टेशनकडे धरणं आंदोलन करतो एक एक, एक क्लिअर करा की गुन्हा दाखल झाला आहे का आणि काय सेक्शन झाला आहे गुन्हा दाखल झालेला आहे त्यामध्ये दंगली घडवणं लोक एक एकत्र करणं शासकीय वाहनांचं नुकसान करणं शासकीय कामामध्ये अडथळा आणणं लोकांना भडकवणं असे अनेक गुन्हे जे त्यामध्ये टाकले गेलेले आहेत मला वाटतं की पोलीस अजूनही कुठल्या प्रकारचे गुन्हे नोंद नवीन कायद्यामध्ये करता येईल त्याचा तपास आहेत माननीय मंत्री महोदय गेल्यानंतर मी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये आज जाऊन जोपर्यंत एफ आय आर पूर्ण होत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनमध्ये बसणार हा विषय आता इकडचा नाही आहे